indapur तालुक्यातील अवसरीमध्ये जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन ग्रामविकास प्रतिष्ठान अवसरीच्या सचिव विजया शिंगटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मीरा घळके, अर्चना माने, विजया जाधव, अलका शिंदे, सोनाली शिंगटे उपस्थित होत्या. हा कार्यक्रम श्री हनुमान विद्यालयात घेण्यात आला. यावेळी महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा, महिलेस टिकली लावणी स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा घेण्यात आली. तसेच शाळेतील विद्यार्थिनींनी डान्स स्पर्धा व भाषण स्पर्धा यामध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये जे प्रथम क्रमांक आलेले आहेत त्यांना मानाची माहेरची पैठणी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये ऋतुजा मोरे, भाग्यश्री निंबाळकर, शालन शिंदे, मयुरी सुतार यांचा सन्मान करण्यात आला. तसेच अवसरीमधील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये शीतल जाधव, राणी माने यांचा पैठणी देऊन सन्मान केला. डान्स व भाषण स्पर्धेतील मुलींना बक्षीस वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम ग्रामविकास प्रतिष्ठान अवसरी यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, मुख्याध्यापक प्रवीण लोंढे तसेच Nana Ghalke, Arun Rasal, Raut sir, Kawade madam, Londhe madam, Shinde Patil sir, Haridas Kavitke, Rajendra Pendavale, Prakash Magar, Ajinkya Jadhav, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदक म्हणून दत्तात्रय गवळी यांनी काम पाहिले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.